पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच केलेल्या GST कपातीच्या घोषणेनंतर देशभरात उत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं असलं तरी सामान्य नागरिकांना या घोषणेचा प्रत्यक्ष लाभ मिळताना दिसत नाहीये. अनेक वस्तूंच्या किमती कमी होण्याऐवजी वाढल्याचं नागरिकांनी Lokvrutta ला सांगितलं आहे. कंपन्यांनी वस्तूंच्या मूळ किमतीत वाढ केल्याने सरकारनं दिलेल्या GST कपातीचा फायदा ग्राहकांपर्यंत पोहोचलेला नाही. त्यामुळे GST कपातीची ही घोषणा सामान्य जनतेसाठी फक्त एक दिखावा ठरली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. 8 वर्षानंतर कपात का? पंतप्रधान मोदी यांनी GST लागू झाल्यापासून तब्बल 8 वर्षांनी कपात जाहीर केली आहे. या निर्णयाला इतका उशीर का लागला, यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. GST लागू झाल्यापासून आतापर्यंत गोळा झालेला हजारो कोटी रुपयांचा महसूल नेमका कोणाच्या फायद्याचा ठरला, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सुरुवातीला GST लागू करताना एक राष्ट्र एक कर म्हणजेच वन नेशन वन टॅक्स या घोषणेनंतर अनेक लहान मोठे उद्योग अडचणीत आले. अनेक उद्योगांना डबघाईला आणणाऱ्या या करप्रणालीमुळे सर्वसामान्यांच्या खिशातून मोठा कर सरकारकडे जमा झाला. पण या जमा झालेल्या पैशांचा उपयोग नेमका कसा झाला, हा प्रश्न अनुत्तरित राहतो. सामान्य जनतेचा खिसा आजही रिकामाच. सरकारने GST कपात केली असली तरी सामान्य लोकांना त्याचा फायदा मिळत नाहीये. रोजच्या वापरातील अनेक वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे नागरिकांवर आर्थिक भर पडतच आहे. लहान सहान उद्योगांना GST मुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. त्यांना करांच्या किचकट नियमांमुळे मोठा दंड सोसावा लागत आहे. त्यामुळे GST कपात ही सामान्य जनतेच्या फायद्याची नसून केवळ काही मोठ्या उद्योगांना अप्रत्यक्षपणे लाभ देण्यासाठी आहे, अशीच भावना जनतेमध्ये पसरली आहे. अनेक कंपन्यांनी GST कपातीनंतरही मूळ किमतीत वाढ करून GST कपातीचा फायदा आपल्याकडेच ठेवला आहे. त्यामुळे सरकारने केलेली कपात फक्त कागदावरच राहिली आणि त्याचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला नाही. अशा परिस्थितीत GST कपातीचा हा उत्सव नेमका कोणासाठी आहे, असा प्रश्न विचारला जात आहे. ही GST कपात सामान्य जनतेला दिलासा देण्याऐवजी त्यांच्या खिशावर अधिक भार टाकणारी ठरू शकते, अशी भीती व्यक्त केली जात आहे.